हा अनुभव अ, माझा स्वतःचा नाही आहे. ॲक्च्युली म्हणजे वाया मित्राने सांगितलेला आहे. अ, त्याचा एक मित्र होता, त्यांनी त्यांना घर बघायचं होतं, तर त्यांना एक फ्लॅट सापडला. सेकंड हँड त्यांनी बघितला होता फ्लॅट. तर ते फॅमिली तिथे शिफ्ट झाली आणि काही दिवसांनी म्हणजे त्याचा जो मित्र होता त्याला एक अ, अनुभव यायचा, हॉलमध्ये विशिष्ट ठिकाणी त्याला शोल्डरला धक्का लागायचा आणि तो धडपडायचा तिथे. असं मध्ये मध्ये व्हायचं त्यासोबत. मग अ, त्यांनी जरा इन्क्वायरी केली की अ, म्हणजे त्याला असं स्ट्रॉंग इथे फील व्हायचं की कोणाचे तरी पाय लागताय शोल्डरला आणि त्याला तिथे असं म्हणजे धक्का लागायचा तेव्हा जा- जेव्हा तो त्या पोर्शनमधून जायचा, त्या कॉर्नरवरून. तर त्यांनी अ, जरा इन्क्वायरी केली की काय आहे बाबा इथे, म्हणजे असं मला का जाणवतंय बाबा असं. तर तेव्हा त्यांना समजलं की त्या फ्लॅटमध्ये आधी कोणतरी राहत होतं, त्यांनी त्या पोर्शनमध्ये म्हणजे तिथे वरती हुक होता आणि तिथे त्यांनी सुसाईड केलेलं होतं, सुसाईड अटेम्प्ट. आणि ती एंटिटी अजूनसुद्धा तिथे होती आणि ती कदाचित त्या टाईमलाईनमध्ये अडकलेली असेल किंवा काय, तर त्या एंटिटीच्या अजूनसुद्धा त्याला तिथे ती जाणवत होती. त्याच्यामुळे म्हणजे ती तिने जी त्यावेळेस जे अ, फाशी घेतली होती तर ती एंटिटी अजूनसुद्धा तिथे होती आणि त्याला त्या एंटिटीचे अजून पायसुद्धा तिथे जाणवायचे. मग शेवटी मग त्यांनी ते घाबरून तो फ्लॅट सोडून टाकला होता.